नमस्कार. सौमित्र आणि ऋषिकेशच्या प्लॅनमुळे जिवंत लता कोर्टामध्ये आलेली असते आणि तिने साक्ष दिलेली असते. त्यामुळे आता जानकी निर्दोष सुटते. जानकी निर्दोष सुटल्यानंतर लता जानकीला मिठी मारते आणि ती खूपच रडत असते. त्यावेळेला जानकी बोलते, आई, आई कुठे होतीस तू? तेव्हा लगेच लताबाई बोलतात, जानकी मी तुला सर्व काही सांगते, आपण आधी घरी जाऊया. तेवढ्यात सारंग ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या चला इथून, जर का या लताने सगळ्यांसमोर तोंड उघडलं ना तर आपली वाट लागेल, ऐश्वर्या चला. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, प्रत्येक वेळेला ही जानकीच जिंकते, देवसुद्धा हिच्याच बाजूने असतो, कधीच माझी साथ देत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सारंग बोलतो, हे बघा ऐश्वर्या, आता उगाच तोंडाला लागू नका, ऐश्वर्या प्लीज स्वतःचा विचार करा, ऐश्वर्या तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, चला. आणि सारंग ऐश्वर्याचा हात धरून तिला घरी नेत असतो. हे लताने बघितलेलं असतं. त्यावेळेला लता जानकीला बोलते, जानकी घरी चल, आजपर्यंत तुझ्या आईने तुझ्यासाठी काहीच केलं नाही, पण आता मात्र तुझी आई शांत बसणार नाही, आता मात्र तुझी आई एकेकाला दणका दाखवणारच. इकडे सगळेजण घरी आलेले असतात. त्यावेळेला लताबाईसुद्धा जानकीसोबत घरी आलेली असते. त्यावेळेला सुमित्रा बोलते, तुम्ही इथे काय करताय आणि कशाला आलात? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, हे बघा सुमित्राताई, मला कळतंय तुम्हाला माझा त्रास होतोय ते, पण हे माझ्या लेकीचं घर आहे आणि माझ्या लेकीच्या घरात मी कधी येऊ शकते, कारण मी तिची आई आहे. हे ऐकताच सुमित्रा गप्प बसते. तेवढ्यात समोरच उभ्या असलेल्या ऐश्वर्याजवळ लताबाई जाताच ऐश्वर्या खूप घाबरते. त्यावेळेला लताबाई कसलाही विचार न करता ऐश्वर्याचा गळा आवळते. तेव्हा मात्र ऐश्वर्या मोठमोठ्याने ओरडायला लागते. तेव्हा सारंग बोलतो, अहो सोडा, काय करताय? तेव्हा सुमित्रा बोलते, काय दादागिरी चालली आहे, माझ्या सुनेचा गळा सोडा, तिचा जीव वगैरे घ्यायचा विचार आहे का तुमचा? तेव्हा लगेच लताबाई म्हणतात, हो घ्यायचा आहे मला या बाईचा जीव, कारण या बाईमुळे माझी जानकी आज जेलमध्ये राहिली. आणि काय हो सुमित्राताई, तिचा जीव घेते म्हटल्यावरती तुम्हाला लागलं. खरं सांगायचं तर सुमित्राताई, तुम्ही उलट जानकीच्या बाजूने उभं राहायला पाहिजे होतात, पण तुम्ही काय केलं सुमित्राताई, स्वतःच्या मनाला विचारा. सुमित्राताई तुम्ही चुकीचं वागलात, तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या राहणाऱ्या तुम्ही जानकीला मात्र एकटं सोडलं. सुमित्राताई तुम्ही असं का वागताय? अहो जी जानकी तुम्हाला मनापासून आई मानते, तुमच्यावरती मनापासून प्रेम करते, त्या मुलीला दूर लोटून मात्र तुम्ही या ऐश्वर्याची साथ देता. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, आई जाऊ देत, कशाला उगाच तिच्या तोंडाशी लागताय, आणि तसंही आईने ठरवलेलंच आहे की जानकीला कायम दोषी ठरवायचं.
प्रत्येक वेळेला आई जानकीलाच दोषी ठरवते आणि सत्य मात्र वेगळं निघतं. पण आईला मात्र ते समजूनच घ्यायचं नाही. आईला मात्र स्वतःचं तेच खरं करायचं आहे, तर मी तरी काय करणार? बरं ठीक आहे, आई जे वागते ते वागते, पण तिला समजावून सुद्धा कळत नाही. तेव्हा मात्र सारंग मध्येच बोलणार, तेवढ्यात मात्र लताबाई सारंगच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देतात आणि सारंगला बोलतात, तुझं थोबाड बंद कर रे. अरे बायकोचा बैल आहेस तू, बैल. अरे तुझ्यासारख्या माणसाशी तर कुणी बोललंच नाही पाहिजे. लाज वाटली पाहिजे, लाज. कारण तुझी लायकीच ती आहे सारंग. तू कधी सुधारू शकत नाही सारंग, कारण तुला दुसऱ्यांची किंमतच नाही. तुला फक्त तुझ्या बायकोचं प्रेम दिसतंय, पण स्वतःच्या मनाला विचार सारंग, तुझ्या बायकोचं तुझ्यावरती खरोखर प्रेम आहे का? अरे ती फक्त तुझा फायदा घेते सारंग, फक्त फायदा. नको असं वागू सारंग, नाहीतर एक दिवस तोंडावर आपडशील. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, मला सगळं काही कळतंय, मला सगळं काही समजतंय, पण एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी कोणालाही माफ करणार नाही. मला कोणाशीही बोलायची इच्छाच नाही. आता सर्व काही समाप्त झालंय. खरं सांगायचं तर एक गोष्ट मात्र नक्की, लवकरात लवकर मला काहीतरी निर्णय घेतलाच पाहिजे, त्याशिवाय मी गप्प राहणार नाही. तेव्हा मात्र सारंग खूपच चिडलेला असतो. सारंग मोठ्याने बोलतो, तुम्ही कितीही काही करा तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा ऋषिकेश बोलतो, आता जर का तोंडातून एक जरी शब्द काढलास ना तरी तुझी धिंड काढे ना सारंग. खरं तर मला तुझा खूप राग आलाय सारंग. अरे असा कसा काय वागू शकतोस तू? अरे जरा तरी विचार केला पाहिजेस, पण तुला मात्र अक्कलच नाही दिलं देवानी. खरं सांगायचं तर या नालायक बाईवरती तू विश्वास ठेवतोस आणि आमच्याशी भांडतोस. सारंग, तू कधीच कधीच खुश राहणार नाहीस हिच्यासोबत. तेव्हा लगेच जानकी बोलते, जाऊ देत ना, आता मात्र मी सहन करणार नाही. हे घर माझ्या नवऱ्याचं आहे, माझ्या नवऱ्याच्या नावावरती आहे आणि आता जर का कुणी मुद्दामून नाटकं केली तर मात्र मी गप्प बसणार नाही. एकेकाला एकेकाची लायकी मी दाखवणारच. तेव्हा लगेच मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, काय करणार आहेस ग तू? काय करणार काय आहेस? जानकी, तुझ्यामुळे आमच्या आयुष्याची वाट लागले, एवढं तू लक्षात ठेव. जानकी, आम्ही तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, ऐश्वर्या गप्प बस, तोंडातून एकही शब्द काढू नकोस. ऐश्वर्या, माझ्यामुळे तुझ्या आयुष्याची वाट लागली असं म्हणतेस तू? ऐश्वर्या, स्वतःच्या मनाला विचार, मी कधी तुझ्या आयुष्यामध्ये लुडबुड केली? मुळात ऐश्वर्या, तूच माझ्या आयुष्यामध्ये मुद्दामून लुडबुड करत आलेस. ऐश्वर्या, मी तुला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र ऐश्वर्या बोलते, बस झाला जानकी, बस झालं. माझा अपमान करायचं ठरवलेलंच आहेस तू, पण माझा अपमान तू असा सहजासहजी नाही करू शकत.
तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली असते आणि ती मोठ्याने बोलते, आता संपलंय सर्व, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी शांत बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र जानकीला खूपच राग आलेला असतो. जानकी मोठ्याने बोलते, आता मला कोणत्याच गोष्टीचा विचार करायचा नाही. तेव्हा मात्र जानकी खूपच चिडलेली. लगेच लताबाई बोलतात, जानकी जर का खरोखर विचार करत असशील तर या बाईला घराबाहेर काढ, कारण तेच योग्य आहे जानकी तुझ्यासाठी, बाकी काही नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, आई तू नको काळजी करूस, या बाईला तर मी घराबाहेर काढणारच आणि जोपर्यंत या बाईला घराबाहेर काढत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. मला तर आता या बाईशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. एक नंबरची खोटारडी आहे खोटारडी, आणि हिला तर या कामाची शिक्षा मिळणारच. तेव्हा मात्र सुमित्राने स्वतःहून मान खाली घातलेली असते. त्यावेळेला लगेच ईश्वर मोठ्यानी ऐश्वर्या बोलते, काही झालं ना तरी सुद्धा तुम्ही मला या घरातून बाहेर नाही काढू शकत. किती हिंमत करा तरी सुद्धा तुमची लायकी मी तुम्हाला दाखवेनच, त्याशिवाय मी तुम्हाला माफ करणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी सुमित्रा बोलते, ऐश्वर्या बस कर, अगं किती नाटकं करणार आहेस अजून, आता खरंच बस कर, खरंच डोक्यावरून पाणी जायला लागलं. तेव्हा मात्र ऐश्वर्या खूपच चिडते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर जानकी ऐश्वर्याला घराबाहेर काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.